बॅनरपासून ब्रेसलेटपर्यंत, अंगठीपासून लॉकेटपर्यंत, टॅटूपासून टी शर्टपर्यंत आणि फोटो फ्रेमपासून मोमेंटोपर्यंत ही जी शिवरायांची राजमुद्रा तुम्ही पाहत आहात ती खोटी, बनावट आणि नकली आहे. अगदी मनसेच्या झेंड्यावर सुद्धा हीच नकली राजमुद्रा आहे. आता ही खोटी राजमुद्रा आणि शिवरायांची खरी अस्सल राजमुद्रा यांची छायाचित्र एकत्र दाखवतो आणि त्या खोट्या राजमुद्रेमधल्या चुका सांगतो. पहिली चूक, खऱ्या राजमुद्रेमध्ये पहिली ओळ द्र या अक्षरापाशी संपते, तर खोट्या राजमुद्रेत पहिल्या ओळीतील हा द्र दुसऱ्या ओळीमध्ये सुरुवातीला घालण्यात आलेला आहे. दुसरी चूक, मूळ अस्सल राजमुद्रेमध्ये तिसऱ्या ओळीत साह हा शब्द आहे, तर नकली राजमुद्रेमध्ये इथे शाह हा शब्द आहे. इथे स च्या जागी श केलेले आहे. तिसरी चूक, मूळ मुद्रेमध्ये तिसऱ्या ओळीमध्ये वंदिता शब्दानंतर दोन उभ्या रेघा आहेत, तर बनावट मुद्रेमध्ये या दोन्ही रेघा वगळण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, यापुढे हा मोठा फरक लक्षात ठेवून खोट्या राजमुद्रेला हद्दपार करून तिचा बाजार उठवावा आणि खऱ्या राजमुद्रेलाच मान मिळावा असेच तुम्हाला पण वाटते ना?